नमस्कार, शरयूज किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. शरयूज किचनमध्ये आपण ख्रिसमसच्या वेगवेगळ्या रेसिपी बघतोय. आता एक मस्त आपण स्मूदी बघणार आहे. स्मूदी अशा फळाची बघणार आहे जे आरोग्याला अतिशय छान आहे. त्यामध्ये त्या फळामध्ये इतकं फायबर असतं, व्हिटॅमिन ए बी सी असतं आणि हे फळ फक्त वर्षातले दोन महिने मिळतं. ते फळ म्हणजे सिमरन. सिमरन हे फळ उत्तर प्रदेश, सिमला इकडं उगवतं. आत्ता मार्केटमध्ये भरपूर ठिकाणी सिमरन आलेलं आहे. तर ते फळ आपण आपल्या तब्येतीसाठी कसा त्याचा उपयोग करून घ्यायचा ते बघूया. तर आज जी मी तुम्हाला स्मूदी शिकवणार आहे ती अतिशय हेल्दी. तुम्ही दोन महिने ते भ फळ भरपूर खा आणि आपली तब्येत अतिशय छान सांभाळा. ह्यानी ह्या फळांमध्ये असणाऱ्या अँटीऑक्सिडंटमुळं डोळे चांगले होणार आहेत, तुमचे ब्लड प्रेशर, डायबिटीस ह्या गोष्टींवर खूप चांगला परिणाम होणार आहे. तर आता आपण ती स्मूदी कशी करायची ते बघूया. सगळ्यात प्रथम हे सिमरन फळ कसं दिसतं हे मी तुम्हाला दाखवते. सिमरन फ्रूट हे ह्या अशा प्रकारचं असतं. थोडंसं पिवळसर, लालसर, छान रंगाचं हे सिमरन फ्रूट असतं फ्रूट असतं. त्याला तेंदूफळ पण म्हणतात, अमरफळ म्हणतात. हे उत्तर प्रदेशामध्ये आंब्याच्या सीझननंतर सुरू होतं. आपण सिमरन फ्रूट कट करून घेतलेलं आहे. त्याबरोबर काळा खजूर आहे, ह्यामध्ये कंडेन्स मिल्क आहे, सब्जा बी भिजवून ठेवलेलं आहे, दूध आहे. त्याचबरोबर आपल्याला सफरचंद, डाळिंब आणि पेर लागणार आहे. तर आता आपण हे सगळं मिक्सरच्या भांड्यात घालून छान ब्लेंड करून घेणार आहोत आणि मस्त सर्व करणार आहोत. सगळ्यात प्रथम आपण ग्लासमध्ये आपण भिजवून ठेवलेलं सब्जा बी घालायचं आहे. सब्जा बी अतिशय पौष्टिक असतं, त्याचबरोबर सिमरनच्या आपल्या स्मूदीबरोबर मस्त जातं. आणि आपण सिमरनची स्मूदी आता ग्लासमध्ये पोर करूया.